अखंड गरजे समोर सागर, कणाकणाने खचते वाळू, तरी लाट ही नवीन उठता, सजे किनारा तिज कुरवाळू. स्वतः स्वतःला देत दिलासा, पुसतो डोळे हसता हसता, उभा इथे मी पसरून बाहू, हे आयुष्या तुझ्या स्वागता, हे आयुष्या तुझ्या स्वागता. आयुष्यातील संकटांना निधड्या छातीने सामोरे जात समृद्ध आयुष्य जगणारे प्राध्यापक राजेंद्र भास्कर इंगळे भालोद येथील कला व विज्ञान महाविद्यालयाच्या रसायनशास्त्र विभागातून 28 वर्षांच्या ज्ञानदानाची सेवा देत 31 मे 2025 रोजी सेवानिवृत्त होत आहेत. श्री राजेंद्र इंगळे यांचा जन्म जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याचे निसर्ग सौंदर्य लाभलेल्या आणि केनाखेडे गुरुजींसारखे प्रतिभावान व्यक्तिमत्वे घडवणाऱ्या डोंगर कठोरा येथील सेवेने हाडाचे शिक्षक असलेल्या स्वर्गीय भास्कर कृष्णा इंगळे यांच्या घरात झाला. वडील भास्कर इंगळे आणि आई उषा भास्कर इंगळे यांच्या संगोपनात सरांना संस्काराचे बाळकडू मिळाले. इंगळे सरांचे प्राथमिक शिक्षण डोंगर कठोऱ्याच्या अ दा चौधरी हायस्कूल येथे झाले. लहानपणापासूनच प्रतिभेचे धनी असलेले राजेंद्र इंगळे सर 1982 साली शाळेतून प्रथम क्रमांकाने दहावी उत्तीर्ण झाले. माध्यमिक शिक्षणापासून तर उच्च शिक्षणापर्यंत इंगळे सरांनी प्रथम क्रमांकाने यश मिळवण्याचा बहुमान मिळवला. 1984मध्ये त्यांनी प्रथम क्रमांकाने 12वीची परीक्षा भालोद येथील न्यू इंग्लिश स्कूल येथून उत्तीर्ण केली. 12वीचे परीक्षा केंद्र उर्दू हायस्कूल यावल येथे असल्याने ते रोज डोंगर कठोरा ते यावल असं सायकलीने प्रवास करीत असत. महाविद्यालयीन उच्च शिक्षणासाठी त्यांनी भुसावळ येथील नाहटा महाविद्यालयात विज्ञान शाखेत प्रवेश घेतला. 1987 साली संपूर्ण महाविद्यालयातून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होत त्यांनी रसायनशास्त्र विषयात BScचा अभ्यासक्रम पूर्ण केला. शिक्षणाप्रती सकारात्मक ऊर्जा ठेवून एक शिस्तप्रिय विद्यार्थी म्हणून त्यांनी आपल्या ज्ञानार्जनात कुठलाही खंड पडू दिला नाही. पुढे पदव्युत्तर शिक्षणासाठी अंमळनेर येथील प्रताप महाविद्यालयात MScला प्रवेश घेतला. प्रताप महाविद्यालयात सुद्धा रसायनशास्त्र विषयात प्रथम क्रमांक पटकावत आपले MScचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर खानदेश एज्युकेशन सोसायटीच्या शिक्षणशास्त्र महाविद्यालयात त्यांनी आपले B.Edचे शिक्षण पूर्ण केले. प्रतस्थ विद्यार्थी म्हणून केलेल्या ज्ञानार्जनाला अखेर यश प्राप्त झालं आणि 1992मध्ये त्यांना रावेरच्या कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून नोकरी लागली. 1995 साली त्यांचा विवाह अंबर्डी, तालुका यावल येथील पंढरीनाथ बळीराम पाटील आणि वत्सला पंढरीनाथ पाटील यांची कन्या सौ माधुरी यांच्याशी संपन्न झाला. 1996 साली त्यांना लीनाच्या रूपात कन्यारत्न प्राप्त झाले.
या खास दिवसासाठी मी माझ्या पप्पांना खूप खूप शुभेच्छा देते. त्यांना आधीपासूनच शिक्षणाकडे त्यांचा खूप कल होता. त्यामुळे आम्हाला शिक्षणाचे धडे घरातच मिळाले. माझ्या माझ्या भावाला आणि मला आमचा अभ्यास वगैरे सगळं घरातच घेत घेत होते. पण मी डिप्लोमाच्या शेवटच्या वर्षाला असताना माझ्या पप्पांचा खूप मोठा अपघात झाला. त्यामुळे आम्ही सगळे खूप घाबरलो, हादरलो. त्यातून आता सावरायचं कसं, आता आमचं कसं होईल, काय होईल, काहीच कळत नव्हतं. बट परंतु इतक्या शुद्धीत नसतानाही आमच्या पप्पांना आमचीच खूप काळजी होती. परंतु हळूहळू त्यांचे आरोग्य व्यवस्थित होत गेले, ते चांगले होत गेले, पण त्यांना सुधारायला खूप खूप टाईम, खूप काळ गेला. मग सावरता सावरता त्यांना त्यातून 2-3 वर्ष झाले, 2-3 वर्ष गेले, ते त्यातून सावरले नाही. बट परंतु नंतर त्यांचे आरोग्य वगैरे सगळं व्यवस्थित होत गेले. असेच माझ्या पप्पांच्या सेवानिवृत्तीनंतर माझ्या पप्पांचे आरोग्य व्यवस्थित राहू दे आणि त्यांना त्यांचे जीवन सुखी समाधानी राहू दे, हीच प्रभूचरणी प्रार्थना. Thank you for everything पप्पा. Love you so much.
मुलीच्या पायगुणांनी याच वर्षी ते भालोद येथील कला व विज्ञान महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून रुजू झाले. 1997 साली त्यांनी रसायनशास्त्र विषयाचे अधिव्याख्याता म्हणून महाविद्यालयात कायम सेवेला प्रारंभ केला. महाविद्यालयात नियुक्त झालेले ते प्रथम प्राध्यापक आहेत. याच भालोद महाविद्यालयाची जवळपास 3 वर्ष त्यांनी प्रभारी प्राचार्य म्हणून यशस्वी धुरा सांभाळून विना अनुदानित महाविद्यालयाचा यशस्वी कारभार पुढे नेला. भालोदचे सुपुत्र स्वर्गीय माजी खासदार, आमदार, अनेक वर्षे संस्थेचे अध्यक्ष राहिलेल्या हरिभाऊ जावळे व तत्कालीन संस्थेचे चेअरमन स्वर्गीय जयंत सेठ चौधरी आणि त्यांचे सारे संस्थेचे पदाधिकारी यांनी उदात्त ध्येय डोळ्यासमोर ठेवून भालोद महाविद्यालयाची मुहूर्तमेढ रोवली होती. ग्रामीण भागातील मुला-मुलींना उच्च शिक्षणाची संधी या निमित्ताने मिळणार होती. भालोद परिसरातील सामान्य शेतकरी, शेतमजुराची मुले या महाविद्यालयाच्या माध्यमातून उच्च शिक्षित व्हावी आणि त्यांनी स्वतःसह समाजाचे कल्याण करावे या भावनेने सुरू झालेल्या या महाविद्यालयाला राज्य शासनाचे अनुदान मिळावे यासाठी सन्माननीय संस्था चालकांच्या नेतृत्वात त्यांनी बरेच प्रयत्न केले. अनुदान मिळावे म्हणून आपल्या सहकाऱ्यांसोबत त्यांनी अनेक वेळा मुंबईला शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा केला. महाविद्यालयाच्या या विकासाच्या पाऊलखुणा शोधताना नक्कीच त्यांचे योगदान दुर्लक्षित करता येणार नाही. 2000 साली त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. भूपेंद्र सारखा शांत आणि गोड स्वभावाचा मुलगा त्यांच्या कुटुंबात आला आणि सुखी समृद्ध परिवाराची एक चौकट पूर्ण झाली.
प्राध्यापक राजेंद्र भास्कर इंगळे हे माझे पप्पा, तसेच माझे आजोबासुद्धा शिक्षकच होते. त्यामुळे आमच्या घरात नेहमी शिक्षणमयच वातावरण राहिलं. नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटल्या, मार्गदर्शन भेटलंय. तसेच माझ्या पप्पाचा आमच्या शिक्षणाला खूप मोठा पाठिंबा होता. परंतु माझ्या ऐन शिक्षणाच्या वेळी त्यांचा अपघात झाला. त्यावेळेस मी दहावीत होतो. अपघातातून बरे झाल्यानंतर त्यांना असे वाटायचे की मी दुसऱ्या मुलांना शिकवले आणि माझ्याच मुलांच्या टायमाला मला असं झालं. तरीसुद्धा त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले. सेवानिवृत्तीनंतर माझ्या पप्पांचं आयुष्य चांगलं सुखात, समाधानात, आनंदात जावो हीच माझ्याकडून त्यांना शुभेच्छा.
विद्यापीठ अनुदान आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार प्रत्येक महाविद्यालयांना नॅकचे मानांकन मिळवणे क्रमप्राप्त होते. त्यामुळे भालोद महाविद्यालयाच्या पहिल्या नॅक कमिटीचे ते चेअरमन होते. पहिल्या नॅक कमिटीच्या वेळेस त्यांनी बेंगळुरूला स्वतः जाऊन रिपोर्ट सादर केला होता. महाविद्यालयाच्या जडणघडणीत श्री राजेंद्र इंगळे यांचा सहभाग नक्कीच महत्त्वपूर्ण राहिला आहे. महाविद्यालयाच्या हितासाठी त्यांनी अनेक हितसंबंध मनपूर्वक जोपासले होते. विद्यापीठाच्या प्रत्येक माननीय कुलगुरूंशी त्यांचा स्नेहसंबंध होता. आयुष्य सुखसमृद्धीने जगत असताना, सर्व काही सुरळीत सुरू असताना अचानक एके दिवशी एका मोठ्या संकटाला श्री राजेंद्र इंगळे यांना सामोरं जावं लागलं. 2 जून 2015 रोजी दुचाकीवरून भुसावळ येथे जात असताना अकलूजजवळ त्यांचा अपघात झाला. अपघाताचे स्वरूप गंभीर होते. तातडीने त्यांना जळगावच्या आर्किड हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आले. तपासण्यानंतर ब्रेन ट्यूमर झाल्याचे सांगण्यात आले. डॉक्टर हुजूर बाजार यांनी तातडीने ऑपरेशन करावे लागेल असे सांगितलं. पुढे काय होईल याची कुठलीच शाश्वती नव्हती. श्री राजेंद्र इंगळे मृत्यूशी झुंज देत होते. अशा परिस्थितीत परिवाराने मोठ्या धाडसाने ऑपरेशनचा निर्णय घेतला. परंतु देव तारी त्याला कोण मारी या उक्तीप्रमाणे सर या मृत्यूच्या दारातून अगदी सुखरूप बाहेर आले. सरांना नवीन आयुष्य लाभलं. याला सरांच्या सत्कर्मांची पुण्याई म्हणा की परिवाराचं प्रेम म्हणा.
माझे पती प्राध्यापक श्रीयुत राजेंद्र भास्कर इंगळे यांचा आज सेवानिवृत्तीचा दिवस. तसं तर आमचं मध्यमवर्गीय कुटुंब, परंतु सर आधीपासूनच खूप हुशार आणि होतकरू व्यक्तिमत्व होते. त्यांच्या या हुशार आणि होतकरू व्यक्तिमत्वामुळेच ते विद्यार्थ्यांचे लाडके शिक्षक झाले व त्यांचे असे विद्यार्थी आम्हाला भेटतात, ते म्हणतात RB Ingale sir होते म्हणूनच आम्हाला केमिस्ट्री विषय समजायला लागला. ते जसे मनमिळाऊ तसेच घरात शिस्तप्रिय होते. त्यांना जे करायचे मनात असेल तेच करायचे आणि आम्हालासुद्धा करायला भाग पाडायचे. परंतु ऐन उमेदीच्या काळातच त्यांचा अपघात झाला. त्या अपघात झाल्यामुळे आमच्यावर एवढा आघात झाला की आम्हाला असं वाटलं आता काही खरं नाही, आता आपलं पुढे काय होणार. परंतु देवाने आमची बाजू राखली व ते देवाच्या कृपेने आमच्यात राहिले. त्या काळामध्ये आम्हाला सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच मॅनेजमेंटचे सभासद, सर्व सभासद यांची आम्हाला खूप भरभरून साथ मिळाली. सरांचे शिक्षण क्षेत्रात एकच ध्येय होतं की फक्त चांगला विद्यार्थी घडविणे. ते नेहमीच म्हणायचे, मला कोणताही मान सन्मान पद नको आहे, मला फक्त विद्यार्थ्यांनी म्हणायला हवं की RB Ingale sir एक चांगले शिक्षक होते, बाकी मला दुसरं काहीही नको.
<clears throat> सर, आतापर्यंतच्या काळात सरांनी आम्हाला वेळ दिला गेला नाही सरांकडनं, परंतु आमची अशी इच्छा आहे की आता सेवानिवृत्तीनंतर त्यांनी मला, मुलांना, आईला किंवा नातीला वेळ द्यावा अशी इच्छा आहे. त्यांचे हे सेवानिवृत्तीनंतरचे सर्व आयुष्य खूप सुखासमाधानात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तसंच सेवानिवृत्तीच्या त्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
सर आज आपल्यात आहे हेच मोठं विधिलिखित म्हणावं लागेल. आपल्याला मिळालेलं हे जीवनदान समाजाच्या उपयोगी पडावं याकरिता सरांनी आपलं उर्वरित आयुष्य समाजसेवेसाठी समर्पित केलंय. अपघातातून सुखरूप बाहेर पडल्यानंतरही त्यांनी आपल्या ज्ञानदानाच्या कार्यात खंड पडू दिला नाही. अनेक वर्ष ते 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांच्या शिकवण्या घेत आहेत.
आमच्या कला व विज्ञान महाविद्यालयामध्ये प्राध्यापक राजेंद्र भास्कर इंगळे हे महाविद्यालयाच्या स्थापनेपासून महाविद्यालयाच्या सेवेमध्ये आहेत. महाविद्यालयाच्या स्थापनेपासून त्यांनी या महाविद्यालयाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये महत्त्वपूर्ण असे योगदान दिलेलं आहे. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये त्यांच्यावर आलेल्या एका दुर्दैवी प्रसंगाने, अपघाताने त्यांना अडचणी निर्माण झाल्या. त्या अडचणींवर मात करत सुद्धा त्यांनी अत्यंत युक्तीने आणि मेहनतीने या महाविद्यालयाच्या विकासामध्ये हातभार लावला. प्राध्यापक राजेंद्र भास्कर इंगळे मी या ठिकाणी प्राचार्य होण्याच्या अगोदर सुद्धा माझे मित्र म्हणून चांगल्या प्रकारे परिचित होते. त्यांच्याशी हितगुज करताना, त्यांच्याशी चर्चा करताना मला वेळोवेळी एका चांगल्या व्यक्तीचा सहवास लाभल्याचा आनंद घेता येत होता. असे हे माझे सहकारी, आमच्या महाविद्यालयाच्या रसायनशास्त्र विभागाचे एक स्तंभ, DL Baiwal sir सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या या सेवानिवृत्तीमुळे महाविद्यालयामध्ये एक न भरून निघणारी पोकळी निर्माण होणार आहे यात शंका नाही. परंतु हा सगळा काळाचा महिमा आहे. त्यांचं सेवानिवृत्तीचं जीवन हे निरोगी, निरामय आणि आनंदी जावो अशी त्यांना या ठिकाणी एक शुभेच्छा व्यक्त करतो.
असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आयुष्यातील संकटांना, चढउतारांना निधड्या छातीने सामोरे जात सरांनी आपला पारिवारिक आणि शैक्षणिक उत्कर्ष गाठला आहे. मुलगी उच्च शिक्षित असून सासरी गेलेली, तर मुलगा उच्च शिक्षण घेऊन स्वतःचं विश्व निर्माण करतोय.
सेवानिवृत्तीच्या या प्रसंगी सरांची आई आज सरांच्या सोबत आहे. अपघातात खंबीरपणे भूमिका निभावून आपल्या पतीचे प्राण वाचवणाऱ्या त्यांच्या सौभाग्यवती याही या प्रसंगी उपस्थित आहेत. लाडकी लेक लीना, जावई सागर, मुलगा भूपेंद्र, बहीण विजया, उल्का आणि सारे जवळचे स्नेही हा सेवापूर्तीचा मंगलमय सोहळा याची देही याची डोळा अनुभवत आहेत. हा प्रसंग स्नेहीजनांच्या सोबतीने पाहता आणि अनुभवता यावा हे नक्कीच सत्कर्मांचे लक्षण आहे. आदरणीय प्राध्यापक राजेंद्र इंगळे सर आणि इंगळे परिवार या सत्कर्मास पात्र आहे. सरांचे सेवानिवृत्तीनंतरच्या उर्वरित आयुष्य असेच सुखसमृद्धी आणि भरभराटीचे जावो. आपल्या हातून अनेक समाज उपयोगी कार्य घडत राहो या सदिच्छेसह श्री राजेंद्र इंगळे यांच्या महाविद्यालयाच्या समर्पित कार्याला आम्हा सर्व महाविद्यालयीन सहकाऱ्यांचा मानाचा मुजरा आणि सरांच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना. धन्यवाद.